नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. तळ हातावरच्या फोडासारखा जपलेला नातू क्षणार्धात झाला काळाच्या पडद्याआड. दुचाकीची धडक बसल्याने कोगनोळीतील युवक जागीच झाला ठार. कोगनोळी येथील अंकुश मुरारी कोळेकर याला दुचाकीची धडक बसल्यामुळे तो जागीच गतप्राण झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास हणबरवाडी कोगनोळी रोडवरती असणाऱ्या गणेश मंदिरानजीक घडली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की भिकाजी पवार व अंकुश कोळेकर हे दोघे मित्र तीन चाकी रिक्षा घेऊन फळांची रोपे देण्यासाठी निप्पाणीकडे गेले होते. फळांची रोपे पोहोच करून मल्लय्या डोंगर नाईकवाडे मळा मार्गे ते कोगनोळीकडे येत होते. दत्तवाडी हणबरवाडी दरम्यान असणाऱ्या गणेश मंदिरानजीक तीन चाकी रिक्षामध्ये बिका बिघाड झाल्याचा संशय त्यांना आल्याने ते गाडी उभी करून गाडीमध्ये काय बिघाड झालेला आहे याची शहनिशा वाकून करत होते. दरम्यानच्या काळात हणबरवाडीहून कागलकडे कामाला दुचाकीवरून दोन युवक जात होते. दुचाकीवरून भरधाव वेगाने जाणारे युवकांना तीन चाकी रिक्षाच्या पाठीमागील बाजूस वाकून उभारलेला अंकुश कोळेकर न दिसल्यामुळे त्याने अंकुश कोळेकरला जोराची धडक दिली. दरम्यान गाडीवरून जाणारे दोघे युवकही पडले असून अंकुश कोळेकर याला दु दुचाकीची जोराची धडक बसताच तो जागीच गतप्राण झाला. दरम्यान उपस्थित युवकांच्याकडून जखमी झालेल्या सदर युवकाला कागल येथील खाजगी दवाखान्यामध्ये उपचारासाठी घेऊन जात असताना त्याचा मृत्यू झाल्याचे घोषित करण्यात आले आणि अशी माहिती भिकाजी पवार यांनी दिली. यानंतर कागल येथील सरकारी रुग्णालयामध्ये शवविच्छेदन करून मृतदेह रात्री नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. नातवावरती काळाने घाला घातला याची हळहळ मात्र सुरू होती. अंकुश कोळेकर हा नव्यानेच टूर्स अँड ट्रॅव्हल्स या क्षेत्रामध्ये उतरलेला होता. तो अतिशय मितभाषी, प्रेमळ स्वभावाचा होता. त्याची सर्व संगोपनाची जबाबदारी त्याच्या आजीने घेतलेली होती. विशेष म्हणजे त्याचे वडील अंकुश लहान असतानाच वारले असतानाही आजीने पालनपोषण करून नातवाचे लग्न करून त्याची सर्वतोपरी जबाबदारी स्वीकारलेली होती. आजीला तीन मुले असताना सुद्धा तिने नातवंडाकडे राहणे पसंत केलेले होते. असा हा नातू अचानक अपघाती निधनाने कायमचा निघून गेल्यामुळे बिचारा आजीला मात्र मोठा धक्का तर बसलाच होता, पण सर्वत्र हळहळ होताना दिसत होती. अंकुश कोळेकरच्या पश्चात त्याची आजी, पत्नी, चुलते असा परिवार आहे. विठ्ठल बिरदेव पतसंस्थेचे संस्थापक आर के धनगर सर यांचे ते पुतणे होत, तर माजी ग्रामपंचायत श्रीपती गोरडे यांचे ते जवळचे नाते नातेवाईक होत. जनमत न्यूज टीमच्या वतीने अंकुश कोळेकर यांना भावपूर्ण.